आज काही करून आपल्याला बाजरी भरावंच लागणार आहे.
हा हा, मग कवर ठेवते आता, मस्त आपली 2-4 दिवस झालो.
हम्म.
टाकायची बरोबर, नाही ठेवायची कसं म्हातारी कवर उन्हात वाळा.
मस्त ऊन लागले, गरम झाली पर.
धर.
मस्त सांडशी.
भरायची होय आज.
हा भरायची, मग कवर ठेवायची.
भरता येईन की उद्या परवा.
आता 2-4 दिवस वाळली, कशाला ठेवायची कवर, झंझट सांभाळायचा कार. आलो कुत्रं आलं मांजर.
त्याला काय होतंय मग, कागद नाहीत होय जाखाय होय.
अरे बरू लागा बरं, ही कवर ठेविता, राहून दे राहून दे म्हणून मला लावू ना तळायला.
हा.
ही बरं आहे पाहिजे ना, कवर ठेवितो.
भरायची ना.
अरे काय करता तुम्ही?
काय नाही.
काय नाही.
मग बाजरी भरा की, असं काय करतो माग बसला माझ्या?
बसलो. भरतो आता, थोडस ऊन खाली झालं भरतो.
बसतो की, भर की तू.
म्हणजे माझंच कष्ट घ्यायचं काय?
अरे भरतो आई, एवढं काय तू.
अरे आता उन्हाने तापली, घ्यायची बरोबर, कवर ठेवायची. हा बरे ना, काय व्हायना, काय करता तुम्ही असं, काय मला कळा ना. बाजरी भराय टाकून तिकडे मोर बाजरी आहे, माग बसल्यात माझ्या.
आता काय करताय आता? आता करते तू म्हणून बसलोय आता.
माझंच कष्ट घ्या बाबा, तुम्ही रा माझ्यात काय तारा झाली तुमच्या मोर.
हम्म.
अरे गमेल भरलंय, आणा गुणी जरा. काय बाय मला यांचं कळानाच, बसलं की बस, काय करतात काय कळतच नाही.
काय नाही, काय करणार आहे तवा आई?
हा भरतो ना आता.
अरे मग भरावा गुणी आणा त्या तिकडून, गमेल भरलंय वाचावा.
तुझ्या घरी भरतो आम्ही.
अगो बाया, मग मला कशाला बोलवलं होतं उन्हात तळ्या, तुम्ही भरत होतात म्हणले. अरे काय भानगड आहे, काय नाटक आहे?
काय?
तिथं बरं आहे बोलवलंय का बाजरी का काय? तुम्ही घरीदारी कळाय काय कळत का नाही, उली तिली बी काय तुम्हाला?
अरे आई, तुलाच काय कळा नाही. आता नवीन लग्न झाले आणि तू आली तिला इकडे घेऊन, मग कळतं का नाही तुला पण?
मग मला सांगायचं ना घरातच बसून ठेवू म्हणून.
हम्म. सगळं सांगायचं होय.
काय हो तुला सगळं सांगायचं, तुला मनाने कळत नाही काय? कामधंदा जरा, कामधंदा आवरल्यावर कामधंदा, दुसरा कामधंदा बघावा का? ह्या कामात काम बघता तुम्ही?
नाही ऐका, सगळं सांगायचं.
अरे पण असं कसं तुझं? हा 16 दिवसांनी 16 होतं, तुला शिजूस तर दम निघतो, न्यूज तर दम निघा ना काही.
हम्म.
हा
अरे इथं लोक दुसऱ्या दिवशी ते करीत यात.
त्यांना लय गाय झाली असन, दिल्लीला जायचं असन.
मला गाईच झाली.
तुला कुठं जायचंय? काय बाई लेकर इथं जणभर दम निघा ना.
हम्म.
हा लोक ओव्हर जत्रा नेत्यात आणि न्यायची देवाला नवस केलेलं म्हणले ओव्हर जत्रा न्यायची काय अशी?
काय नाही. आता आलो की जत्रेवरून आलं, सगळं देवधर्म केलं, बस की आता कवर करायला होते.
अरे पण सोळावा करायचं म्हणल्या जागरणाला आधी जेजुरीला जावं लागतं, मग सोळावा जागरण करायचं.
आता लग्न झालं की जाऊन आलोय, तू काय ते चाललंय.
अरे पण तरी थांब बाबा.
एक काम करतो, तिथं जेजुरीलाच राहतो.
हा सांगाय गेलं ना की टांगाय न्यायचं ह्या लेकरांनी.
हम्म.
काय करावं ह्यांना, जिनभर बी कळाना मानाने. मनचे हुशार नाही तर नुसते लग्न एकीच गारबाडून गेलेली. तुला बी सांगितलेलं नव्हतं होय कळत काय?
मी काय यांचंच राहते म्हणून मी.
अगं पण बाय माणसाने जावं हुशार राहावं लागतं, शेण व्हावं लागतं. हा.
मी काय नाही बोलले, उलट यांना नाही बोलले होते, पण हेच बोलतोय काही पण.
खरे गड्या, तरोडाला मावाळ गावलेवानी कधी नाही मिळलं आणि गाटकून गिळलं आहे ना. अगं काय
बरं आता
आता का झाली बोलायची गप?
आता मी काय बोलू? त्यांनाच बोला तुम्ही बाई.
मी काय बोलू?
तुमच्यामुळेच बोलणे बसत आहे मला.
जाऊ दे की आहे आता. तुला नाही गोड लागत होय मग.
बरं घ्या आवरा बाजरी भरून.
हम्म. भरा.
घ्या ना त्या गोण्या भरून आता.
भरा तुम्ही, मी चाललो घरी.
बघा.
मग त्याचं तसलंच आहे पहिल्यापासून. मला वाटतच होतं ही अशी लेकर तर हे किड्याला 2 दिवस सुद्धा दम नाही निघायचा.
हा.
काय व्हा करतो तिथं आला मग बाजरी बिजरी भरायची दिली टाकून आणि दुसरंच आपला काहीतरी करायचं नाटक. काय उपयोग आहे असं असतं काय कुठं?
मग कसं असतं?
जगाला तर हसू नाही करावा माझ्या संग नको कंटाळू.
आता कोण सगळं जग बघत इथं नाही, लाईव्ह चाललंय सगळं. जाऊ दे मरू दे, तुझ्या पुढं डोकं आपटणं व्यर्थ आहे.
त्याला सांगू नाही ग, तुझं करतो नाही तर का व्हायला वाटेल सांगा बिंगा म्हणून.
मी सांगितलं त्यांना नाही ऐकू येत.
त्याला हाताखालूनच काढावं लागेल काय मग टोका टाकावं लागेल पहिल्या येड्यावाने करतोय अजून.